नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे, सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला थ्री पीस प्रिन्स कट हा ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग पाहायची आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजणार आहे कशा पद्धतीने आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणार आहेत आणि न कट करता तुम्ही कशा पद्धतीने टीच करू शकतात. जेणेकरून आता सध्या जास्त साड्यांमध्ये ब्लाऊज पीस जो निघत असतो त्या ब्लाऊज पीसची फसक फसकण्याची खूप म्हणजे असं ब्लाऊज जो आहे तो साईडला जे काही भाग निघत असतो तो निघण्याची खूप शक्यता असते. तर तसा ब्लाऊज पीस आला तर तुम्ही अशा पद्धतीने काय करायचं आहे, त्याच्यावर सोल्युशन काय आहे, तर हे पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे कशा पद्धतीने three piece prince cut blouse तुम्ही कट करून विअर करू शकतात. तर चला तर मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण कटिंगला सुरुवात करू, त्याच्यानंतर आपल्याला स्टिचिंगला सुरुवात करायची आहे. तर इथे पाहू शकतात आपण थ्री पीस प्रिन्स कट हा आपण कट करणार आहे. तर आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणार आहे. तर इथे पाहू शकतात मी हे अस्तर घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊजवरून मापे घेऊन थ्री पीस प्रिन्स कट कशा पद्धतीने कट करायचा आहे तर ते इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर अगोदर आपण उंची घेणार आहेत. ब्लाऊजची उंची तयार किती आहे हे चेक करायचं आहे. कुठल्याही ब्लाऊजचं तुम्ही मेजरमेंट घेताना आपल्याला अगोदर उंची चेक करायची आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग जो आहे तो पण आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता शोल्डर पासून आपल्याला कमरेपर्यंत अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आहे. तर या ब्लाऊजची बाही म्हणजे पूर्ण उंची तयार आहे तेरा, तेरा प्लस आपल्याला एक इंच ऍड करायचं असतं. पाठीमागलचा पार्ट असतो किंवा पुढचा पार्ट दीड इंचाने एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण आपल्याला हा थ्री पीस आहे. साधा प्रिन्स कट असेल तर आपल्याला एक इंच ऍड करावा लागतो पाठीमागलचा आणि पुढचा. आता इथं मी एक्स्ट्राचा जो भाग आहे तो व्यवस्थित असं करून घेणार आहे, जेणेकरून आपली मार्किंग करताना हा भाग जो आहे तो आपला परफेक्ट असा झाला पाहिजे त्यासाठी. तर हे पाय एक्स्ट्राचा मी हे कट करून टाकणार आहे. त्यानंतर आपल्याला इथून उंची घ्यायची आहे तेरा प्लस एक इंच बरोबर चौदाची घ्यायची आहे पाठीमागलच्या पार्टीसाठी. अगोदर आपण बॅक साईडची कटिंग करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला आता छातीचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. ज्या साईडने आपले हुकी लावलेली आहे त्या साईडने आपल्याला छातीचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. तर हे पहा साडेसात भरत आहे. तर आपला हा तीस साईजचा ब्लाऊज आहे, साडेसात प्लस आपल्याला दोन इंच मार्जिनसाठी घ्यायचा आहे. तर टोटल इथं आपल्याला साडेनऊची घडी घ्यायची आहे. तसंच आपल्याला साडेनऊ पासूनही इकडे वरती आपल्याला चौदावर मार्किंग करायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथूनही साडेनऊची मार्किंग करून घ्यायची आहे. हे पहा आपण इथंही साडेनऊची मार्किंग केलेली आहे. त्यानंतर आपल्याला हा बॉक्स तयार करायचा आहे.
हे पहा, अशा पद्धतीने हा बॉक्स तयार केलेला आहे पाठीमागलचा. आता आपलं शोल्डर जे आहे, पूर्ण शोल्डर किती आहे, पावणे पाच. तीस साईजला किती आहे, पावणे पाचचा आहे. गळा रुंदी किती घ्यायची आहे आपल्याला, पावणे दोनची घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याची उंची घ्यायची आहे, पाठीमागलच्या गळ्याची तयार साडेआठ प्लस आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे, तर आपण नऊची घेणार आहे. किंवा आपण हा ब्लाऊज आहे, या ब्लाऊजची उंची तुम्ही अशा पद्धतीने चेक करून घ्यायची आहे. हे पहा, तर इथे मी साडेआठ प्लस अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे, याच्यापेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे. तर अशा रीतीने आपण पाठीमागलचा गळा मोजून घेतला तर तयार इथं आहे आठ, आठ मध्ये आपण अर्धा इंच ऍड केले की साडेआठचा हा गळा आहे, पण आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर इथे मार्किंग केलेले आहे. त्यानंतर आपल्याला खालच्या साईडने अशा रीतीने आपल्याला हा बॉक्स तयार करायचा आहे. आपण खालच्या साईडने दोन घेणार आहे आणि वरच्या साईडने आपण पावणे दोन घेतलेला आहे. इथे थोडंसं एक्स्ट्रा झालेलं होतं, तो आपण कट करणार आहे. त्यानंतर आपण मोंढा घेणार आहेत पावणे पाच, तसंच आपण इथंही घेणार आहेत पावणे पाच. त्यानंतर आपल्याला हे पावणे पाच आहे, याचा बॉक्स तयार करायचा आहे. आता हे अंतर आपलं किती आलेलं आहे हे चेक करायचं आहे. तर हे अंतर आपलं पावणे पाचच आलेलं आहे, हे पहा. त्यानंतर पाठीमागलचा मोंढ्याची खोली जी आहे ती घ्यायची आहे आपल्याला सव्वा एक, पावणे पाच, त्याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. पावणे पाचचा मध्य अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर साडेसातवर मार्किंग करायचे आहे आणि आपल्याला पाठीमागलचा मोंढ्याचा आकार जो आहे तो अशा रीतीने देऊन घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला कंबर घ्यायची आहे नऊ इंच फिटिंगसाठी आणि अशा रीतीने आपण हा बॉक्स तयार करणार आहोत. तर हे पहा, या पद्धतीने आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. पाठीमागलचा पार्ट आपण आता कट करून घेणार आहे. गळ्याची डिझाईन आपण नंतर कट करणार आहे, त्याच्यामुळे मी गळा जो आहे तो कट करणार नाही आहे, असा आपण हा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, आता हे पाठीमागलचा पार्ट आपला कट झालेला आहे, हे साईडला ठेवायचं आहे. आता आपण काय करणार आहे, हा जो भाग आहे तो आपण पुढचा भाग कट करून घेणार आहे, कारण ओपन बाजू या साईडने आहे, कारण पुढच्या पार्टला आपल्याला ओपन बाजू आहे अशी ठेवायची आहे. आता आपण पुढची बाजू घेणार आहे, तर आपण इथे किती घेणार आहेत, हे एक्स्ट्राचा आपण इथून कट करून घेणार आहे.
हे पहा, अशा पद्धतीने आपण हे एक्स्ट्राचा जो भाग आहे तो व्यवस्थित आखून घेतलेला आहे. आता आपल्याला काजी बटन पट्टीसाठी इथं आपल्याला पाव इंच अंतर सोडून द्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने पुढच्या साईडला सोडून दिलेला आहे. आता आपण पाठीमागलची उंची किती घेतलेली होती, चौदा. आपल्याला इथं किती घ्यायची आहे, साडे चौदा घ्यायची आहे पुढच्या साईडने, कारण आपण थ्री पीस प्रिन्स कटला क्रॉस पट्टी काढत असतात त्याच्यासाठी. आपण इथं गळा रुंदी किती घेतलेली होती, म्हणजे सॉरी पूर्ण शोल्डर घेतलेलं होतं आपण पावणे पाच, साडेनऊची घडी घेतलेली होती आपण, तर इथं आपली साडेनऊची घडी आलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथूनही पावणे पाच वर मार्किंग करायचे आहे. तसंच आपल्याला इथंही काय करायचं आहे, मोंढा जो आहे पावणे पाचचा तोच घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे साडेनऊची आपली घडी जिथं आहे तिथं मार्किंग केलेले आहे. त्यानंतर इथूनही आपल्याला हा सरळ भाग घ्यायचा आहे. अशा रीतीने आपण हे सरळ भाग घेतलेला आहे. साडेनऊचा जो भाग आहे तो आपण अशा रीतीने हे मार्किंग करून आपल्याला हा बॉक्स तयार करायचा आहे. हे पहा, हा आपण बॉक्स तयार केलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथूनही आपलं पावणे पाच आलेला आहे का हे चेक करायचं आहे. म्हणजे आपला मोंड्याचा जो भाग आहे अगदी परफेक्ट असा येत असतो, त्यासाठी आपल्याला इथे हे चेक करून व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं असतं. तर हे व्यवस्थित मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आपल्याला हा पण आपला पावणे पाचचा भाग आलेला आहे. तर इथं आपण हे बॉक्स तयार करणार आहे. त्यानंतर आपल्याला पुढील मोंड्याची खोली घ्यायची आहे पावणे एक. सेम पद्धत आपल्याला पाठीमागल आपण पावणे पाचचा मध्ये केलेला होता. त्यानंतर छातीचा चौथा भाग आपला साडेसात, साडेसात वर मार्किंग केलेली होती आणि आपण इथून अशा रीतीने मोंड्याचा आकार जो आहे तो दिलेला होता. हे पहा, आता आपण इथं काय केलेलं आहे, पाव इंच खालच्या साईडने घेतलेला आहे. पाठीमागलच्या पार्टलाही आपल्याला पाव इंच, जिथं दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तिथून घ्यायचं आहे. म्हणजे तुमचा मोंड्याचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते तुमचे सॉल्व्ह होणार आहेत, फिटिंगमध्ये व्यवस्थित येत असतो, त्यासाठी अशा रीतीने घेतलेला आहे. आता आपल्याला पुढच्या गळ्याची उंची घ्यायची आहे. तर पुढच्या गळ्याची उंची घेणार आहे मी तयार सहा प्लस आपल्याला ब्लाऊजवरून घ्यायचे आहे, कारण हा थ्री पीस प्रिन्स कट आहे त्याच्यामुळे आपल्याला पुढच्या गळ्याची उंची घ्यायची आहे.
अशा रीतीने ठेवायचा आहे आणि हा पुढचा गळा आपला किती आहे हे चेक करायचा आहे. तर तयार सहा आहे, आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेत असतात, साडेसहाचा आपल्याला पुढचा गळ्याची उंची घ्यायची आहे. त्यानंतर खालच्या साईडने आपण गळा रुंदी किती घेतलेली आहे आपण पावणे दोनची, तसंच आपल्याला खालच्या साईडने घ्यायची आहे दोनची किंवा तुम्ही सव्वा दोनची पण घेऊ शकता. अशा रीतीने आता हे व्यवस्थित आखून घ्यायचं आहे. हा बॉक्स तयार केलेला आहे. त्यानंतर आपल्याला पुढचा गळ्याचा गोल आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. अशा रीतीने देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला पावणे पाच मोंडा आहे आपला, पावणे पाचचा आपण सेंटर काढायचा आहे. अशा रीतीने आपण पावणे पाचचं मध्य काढलेलं आहे. तर अडीचला एक रेषा कमी आहे, आपण इथं अडीचला एक रेषा कमी आणि इथून पुढे आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. पण ते कधी घ्यायचं आहे, क्रॉस पट्टी घेतल्याच्या नंतर. आपल्याला पुढच्या साईडने क्रॉस पट्टी घ्यायची आहे तीन इंचाची, पाठीमागे घ्यायची आहे आपल्याला अडीच इंचाची. तसंच आपल्याला अडीच इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याला क्रॉस पट्टी वापरणार आहे. फुल प्रिन्स कट असेल त्यावेळेस आपण काय करत असतात, क्रॉस पट्टी वापरत नाही. तर इथं आपण क्रॉस पट्टीचा आकार देऊन घेऊ. हे पहा, आता आपण हे जे पॉइंट आहे आपला एक्स्ट्राचा, इथून पुढचा माप टाकून घ्यायचा आहे. अडीचला एक रेषा कमी तयार आहे, तिथून पुढे आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर अडीचला एक रेषा कमी, तसंच आपल्याला साडेतीनला एक रेषा कमी पॉइंट घ्यायचा आहे इथे, आणि इथून घ्यायचा आहे आपल्याला एक इंच म्हणजे पावणे एक इथं घ्यायचं आहे. आणि या साईडने पण आपल्याला पावणे एकचा घ्यायचा आहे. तसंच आपला हे जे मध्य काढलेलं आहे आपण, हे किती घेतलेलं आहे आपण साडेतीनला एक रेषा कमी. हा जो पॉइंट आहे हा पॉइंट आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. पण आपल्याला वरच्या साईडने क्रॉस पट्टीसाठी म्हणजे टक्स पॉइंटसाठी अडीच इंच घ्यायचं आहे. तर टोटल आपल्याला हे पाच भेटणार आहे. तर अशा पद्धतीने आपण इथं अडीचवर मार्किंग केलेले आहे आणि अडीचवर मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला मोंढ्याच्या इकडच्या साईडने अर्धा इंच अशा पद्धतीने घ्यायचं आहे आणि इथून आपण हा राऊंड देणार आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला हा पॉइंट इथे द्यायचा आहे. आपला हा पॉइंट कुठे येणार आहे, इथून आपल्याला हे ज्यावेळेस आपण जॉईन करता त्यावेळेस, तर हे आपल्याला कट करायची गरजही नाहीये, हे आपल्याला कट करायची गरज पण नाहीये.
तुम्ही आहे असा हा टिच करून घेऊ शकतात किंवा तुम्हाला जर हे कट करायचं असेल तर तुम्ही हे कट करून घेऊ शकतात. कट करायचं असेल तर आपल्याला इथं एक्स्ट्राचा भाग लागत असतो आणि हा आपल्याला कट करायचा नसेल तर आपली शिलाई फक्त इथं येत असते. मग तुम्हाला इथे काय करायचं आहे, हे पहा अडीचला एक पॉइंट कमी आहे तर आपल्याला इथं काजी बटन पट्टीसाठी जितका भाग लागत असतो तो आहे आणि शिलाईसाठी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा लागत असतो. मग तुम्हाला इथे एक्स्ट्राचं थोडंसं या साईडला घ्यावं लागतं. हे पहा, मग हे फरक असतं, दोन्हीतला फरक जाणून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हे कट करायचं नसेल तर आपल्याला आहे अशी बॉर्डर घ्यायची आहे, या साईडने पावणे एक, या साईडने पावणे एक. आणि तुम्हाला जर या साईडने शिलाई पाहिजे असेल तर तुम्हाला इथं अर्धा इंच अशा पद्धतीने दोन्ही साईडने घ्यायचं आहे, कारण आपल्याला इथं शिलाई घ्यायची आहे. मग तुम्ही अर्धा इंच या साईडने, अर्धा इंच या साईडने अशा रीतीने घ्यायचा आहे. दोन्हीतला फरक तुम्हाला सांगितलेला आहे. तुम्हाला आहे असा टीच करायचा असेल तर त्यावेळेस तुम्हाला पावणे एक पावणे एक घ्यायचा आहे आणि ज्यावेळेस तुम्हाला हा भाग कट करून टाकायचा आहे आणि इथून शिवून घ्यायचा आहे त्यावेळेस तुम्हाला इथला भाग जो आहे तो फक्त एक इंचाचा घ्यायचा आहे. दोन्हीतला दोन्हीही पद्धती तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आता इथला भाग आपला एक इंच जाणार आहे हा भाग, तर आपल्याला इथं किती घ्यायचा आहे पुढच्या साईडने एक इंच, पण आपण कंबर किती घेतलेले आहे नऊची घेतलेली आहे, पाठीमागे आपण नऊची घेतलेली आहे, तशीच आपल्याला पुढच्या साईडनेही नऊची घ्यायची आहे. आपण इथून घेणार आहेत एक इंच एक्स्ट्रा. इथला ट शिलाईसाठी आपण इथे कपडा जो आहे तो अर्धा इंच घेणार आहे. तुम्ही हे जॉईंट केल्याच्या नंतरही इथं अर्धा इंच जाणार आहे आणि हे जॉईंट करायचं नसेल तुम्हाला फक्त इथला एक्स्ट्राचा कट करायचा असेल तर त्यावेळेसही इथला अंतर जे आहे ते अर्धा इंच तुमचं जाणार आहे. म्हणजे जितकं तुम्ही शिलाईसाठी घेतात ते दोन्ही साईडने तुम्ही पाव पाव इंच घेत असताना दोन्ही साईडने एक इंच घेत अस म्हणजे अर्धा अर्धा घेत असताना शिलाईवर तुमच्या डिपेंड आहे तुम्हाला किती घ्यायचं आहे ती. तर मी इथे घेतलेला आहे अर्धा इंच, म्हणजे आपला मोंडाही आहे असा राहणार आहे, कमी जास्त मोंढा होणार नाही. तर पाहू शकतात आपण आता हे व्यवस्थित आखून घेतलेलं आहे. तर आता हे कट करून घेणार आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्ट मी अशी व्यवस्थित समजावून सांगत असते. तुम्हाला मी इथं काय सांगितलेलं आहे, पावणे एक मध्य काढलेला आहे आपण, मध्यापासून पावणे एक पावणे एक घेतलेला आहे. ज्यावेळेस तुम्हाला आहे असा टक्स जे आहे म्हणजे तुम्हाला कट करायचा नसेल त्यावेळेस तुम्ही ही जी काही टिप्स दिलेली आहे ती फॉलो करू शकता. तुम्हाला जर इथला भाग कट करायचा आहे आणि हे सेपरेट सेपरेट पार्ट करायचे आहे त्यावेळेस तुम्हाला या दोन्हीतला मध्य काढून कट करून घ्यायचा आहे. कोणतीही तुम्ही टिप्स वापरू शकता.
हे पहा, आता हे क्रॉस पट्टी कट केलेले आहे. आता इथून तुम्हाला कट करायचं असेल तर आपण हे कट करून टाकणार आहे. शक्यतो ब्लाऊज पीस जर तुमच्याकडे अशा पद्धतीने असतील अशा पद्धतीने असतील तर या ब्लाऊजचं तुम्हाला हा भाग जो आहे तो कट करून टाकायचा नाहीये, कारण हा इथून जर तुम्ही कट केला तर हा भाग तुमचा उकलला जाऊ शकतो, धागे निघू शकतात. त्याच्यासाठी सेफ्टीसाठी आपल्याला हा भाग कट करायचा नाही. आणि तुमचा साधा ब्लाऊज पीस असेल किंवा व्यवस्थित टिकणारा ब्लाऊज पीस असेल तर त्यावेळेस तुम्ही इथून कट करून घेतलं तरी पण चालतंय. पण मी आता इथं कट करणार नाही, तुम्हाला बंद बाजूच दाखवणार आहे मी. हे पहा, आपला इथं अडीचचं मार्किंग इथं आलेलं आहे. आपला हा पॉइंट इथं आहे, हा पॉइंट आपला इथं आहे. हा आपण कट करणार नाहीत, आपण इथं अशा रीतीने इथं शिलाई घेणार आहेत, पाहू शकता अशा रीतीने. तर ही पुन्हा तुम्हाला वेगळी पद्धत, तुम्हाला दोन्ही पद्धती सांगणार आहे. तुम्हाला इथला भाग कट करून कटिंग कशी करायची आहे त्याचं पण तुम्हाला कटिंग स्टिचिंग दाखवणार आहे. आता हे आपण आहे असं ठेवून देणार आहे. आता राहिलेलं आहे आपलं बाहीची कटिंग, हे साईडला ठेवून देऊत आपण. आता आपल्याला ही बाजू जी आहे ती अशी फोल्ड करायची आहे. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. थ्री फोर बाही कट करायची आहे तर आपल्याला तयार बाही नऊ पाहिजे, एक इंच आपल्याला एक्स्ट्रा पाहिजे शिलाईसाठी. त्यानंतर या साईडने आपल्याला दहा इंचाची मार्किंग करायची आहे. छातीचा चौथा भाग आहे आपला साडेसात, साडेसात मध्ये अर्धा इंच ऍड करायचे आहेत आपल्याला. तीस साईजचा ब्लाऊज आहे तर आपण परफेक्ट इथं आपल्याला कमी जास्त करायची काहीच गरज नाही, कारण हा आपला कपडा परफेक्ट आहे. आता हे आठ आलेलं आहे, आठचा मध्य काढायचा आहे. त्यानंतर कॅफाईट घ्यायचे आहे आपल्याला तीन इंच, त्यानंतर इथंही घ्यायचे आहे आपल्याला तीन इंच, जे मध्य केलेलं आहे तिथे इथं एक इंच, इथं एक इंच, दोन इंच आपल्याला मार्जिनसाठी लागणार आहे. त्यानंतर दंड फिटिंग घ्यायची आहे आपल्याला साडेचार, साडेचार पासून दोन इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी घ्यायचं आहे. या साईडने आपल्याला सरळमध्ये असा व्यवस्थित मार्किंग करायचे आहे. इथंही आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे. आता हे जे सात आहे, सातचं मध्ये केलं की इथं साडेतीन येणार आहे, इथंही आपलं साडेतीन येणार आहे. फिटिंग करताना आपल्याला ही जी बाजू आहे ते अगदी इथे थोडीशी आपल्याला फिटिंग मध्ये आतमध्ये घ्यायची आहे. हे पहा. त्यानंतर आपल्याला पाठीमागलचा मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे, त्यानंतर पुढचाही द्यायचा आहे आणि हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला ही ओपन बाही करायची आहे आणि पुढचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. फिश आकार म्हणतात याला. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे कट केलेलं आहे. आता हे सर्व पार्ट जे आहेत ते आपल्याला मेन जी ब्लाऊज आहे त्याच्यावर कटिंग करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हा मेन ब्लाऊज पीस आहे. तर आपण इथे बाही ठेवणार आहे. एक्स्ट्राची आपल्याला ही शिलाई जी आहे ती कट करून टाकायची आहे किंवा तुम्हाला अगोदर हा जॉईंट द्यायचा नाही, पण आपल्याला व्यवस्थित बाही कटिंग झाली पाहिजे. तर आपण हा पूर्ण अशा पद्धतीने या ब्लाऊजवरची जी काही कपड्याचे जे रेषा आहेत ते आपल्याला वर अशा आल्या पाहिजेत, कारण याचे डिझाईन असे आहे. तर आपण इथं अगोदर बाही कट करून घेणार आहे, म्हणजे तुम्हाला इथे जॉईंटही द्यायची गरज लागणार नाही. हे पहा, आपण अगोदर ही बाही कट करून घेऊ. याला नंतर मी कटिंग करण्याच्या अगोदर प्रेस केलं तरीही चालतंय. याला मी आता प्रेस केलेलं नाही, नंतर मी प्रेस करून घेईन स्टिच करायच्या अगोदर. अशा रीतीने आपण ही एक्स्ट्राचा जो लेसचा भाग आहे तो पण कट करून टाकणार आहे. शक्यतो कटिंग करायच्या अगोदर तुम्ही प्रेस करून घ्यायचे आहेत कपडे. आता हे मी अशा रीतीने ओपन करणार आहे आणि इथून आपल्याला हा ठेवून घ्यायचा आहे. पाहू शकता इथे अशा पद्धतीने आपण हे ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे पाठीचा भाग ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे ठेवायचा आहे पुढचा भाग. ऍडजस्टमेंट करायचं आहे आपल्याला कशा पद्धतीने हे बसतंय ते. तर हे पहा, इथं परफेक्ट असं झालेलं आहे. आता हे कट करून घेत आहे. सेफ्टीसाठी आपण हा कट करणार नाहीत, हा भाग जो आहे तो कट करणार नाहीत, कारण अशा ब्लाऊजची इथून जर तुम्ही कट केले तर ह्याचे धागे निघण्याची खूप शक्यता असते. त्याच्यासाठी मी इथे सेफ्टीसाठी कट करून घेत नाहीये. साधा दुसरा आपल्या ब्लाऊजचा भरपूर साऱ्या व्हरायटी असतात ब्लाऊजमध्ये. तर हे पहा, अशा पद्धतीने हा कट झालेला आहे. त्यानंतर आता राहिलेला आहे आपल्याला क्रॉस पट्टी. तर आता आपण इथे अशा रीतीने हे फोल्ड करणार आहे आणि जी काही आपली क्रॉस पट्टी आहे तर हे आपण कट करून घेणार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला नवीन काहीतरी म्हणजे तुम्हाला हे आयडिया कशा पद्धतीने द्यायची आहे तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे मैत्रिणींनो. थ्री पीस प्रिन्स कट cut केलेला आहे आपण, तर आपण इथे न कट करता आपण हे स्टिच करून घेणार आहे. पार्ट वन मध्ये तुम्हाला कटिंग दाखवलेले आहे, पार्ट टू मध्ये तुम्हाला याची स्टिचिंग दाखवणार आहे. लगेच उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याची स्टिचिंग दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने आपण थ्री पीस प्रिन्स कट नवीन पद्धतीने कट केलेला आहे. मी नेहमी अशा असे जर ब्लाऊज असतील तर त्यावेळेस मी अशाच पद्धतीने कटिंग करत असते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ आवडला असला तर मी ज्या ज्या पद्धतीने तुम्हाला कटिंग शिकवलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करायचं आहे आणि स्टिच करायचं आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.